KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या.
मराठवाड्याच्या भूमीतील निस्वार्थी तरुणांसाठी आदर्श नेतृत्व श्रीमती सूर्यकांताताई पाटील. भारतीय राजकारण आणि समाजकारणाच्या प्रवाहात काही व्यक्तिमत्व असे असतात की जी आपल्या लोकाभिमुख कार्यकर्तृत्वाने, दूरदृष्टीने आणि जनतेच्या अपार तळमळीने इतिहासात आपले स्थान निर्माण करतात. माननीय सूर्यकांताताई पाटील हे असेच एक तेजस्वी, प्रेरणादायी आणि सर्वसामान्य जनतेच्या मनात अखंड ऊर्जेचे स्रोत निर्माण करणारे एक व्यक्तिमत्व आहे. एका शेतकरी कुटुंबात पण अन्यायाचा सतत प्रतिकार करणाऱ्या, समाजसेवेचा वारसा घेऊन चालणाऱ्या आणि मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देऊन आपले सर्वस्व अर्पण करणाऱ्या वीर स्वातंत्र्य सेनानी हुतात्मा जयवंतराव पाटील आणि हदगाव हिमायतनगर तालुक्याच्या माजी आमदार मातोश्री सन्माननीय अंजनाताई या शूर आईवडिलांच्या पोटी माननीय सूर्यकांताताई यांचा जन्म 15 ऑगस्ट 1948 रोजी विकासापासून कोसोदूर असलेल्या मराठवाड्यातील nanded जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील एका छोट्याशा वायफना बुद्रुक या गावी झाला. माननीय सूर्यकांताताई यांनी आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात nanded जिल्हा महिला काँग्रेसच्या माध्यमातून गोरगरीब जनतेशी संवाद साधत त्यांच्या समस्या समजून घेत nanded नगर परिषदेतील नगरसेविकापासून सुरू केलं. त्या ठिकाणी त्यांनी स्थानिक विकास कामे, सामाजिक न्याय, महिला व बालकल्याण यावर विशेष लक्ष केंद्रित करून त्या संबंधित समस्या सोडविण्यासाठी संघर्ष केला. त्यांच्या अंगी असलेल्या धाडसी स्वभावामुळे तसेच नेतृत्व गुणामुळे, सामाजिक बांधिलकीमुळे आणि त्यांच्या अविरत कार्यपद्धतीमुळे त्यांच्यावरील पक्षाच्या जबाबदाऱ्या वाढल्या. आणीबाणीच्या परिस्थितीनंतर राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्यांना इंदिरा गांधी nandedला आल्या असताना ताईची वैचारिक प्रगल्भता, निर्भीडपणा आणि अनुभव आणि अभ्यासवृत्ती या व भाषेवरील प्रभुत्वामुळे इंदिराजींच्या नजरेत सूर्यकांताताईने एक चांगली प्रतिमा निर्माण केली. पुढे काँग्रेस पक्षाकडून हदगाव हिमायतनगर विधानसभेची निवडणूक लढविण्यासाठी स्वतः इंदिरा गांधींचा आग्रह होता असे म्हटले जाते.
आणि काँग्रेस पक्षाकडून सूर्यकांताताईंनी आपल्या जन्मभूमीतून पहिली विधानसभेची निवडणूक लढवून प्रचंड मतांनी विजयी झाल्या. इसवी सन 1980 ते 85पर्यंत त्यांनी आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत हदगाव विधानसभेचे प्रतिनिधित्व केले. आजोबानंतर आई आणि आईनंतर मुलगी एकाच मतदारसंघातून निवडून येऊन आमदार होण्याचा मानही त्यांनी मिळवला. यावेळी त्यांच्या पाठीशी कोणतीही भक्कम अशी राजकीय शक्ती नव्हती, हे विशेष. हदगावसारख्या मागास व बहुजन बहुल मतदारसंघातून निवडून येत त्यांनी येथील समाजाच्या व्यथा आणि ग्रामीण भागाचा विकास तसेच शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठविला. इसवी सन 1986 ते 91 या काळातील राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून राज्यसभेचे सदस्य म्हणून त्यांनी आपले कर्तव्य पार पाडले. राष्ट्रीय स्तरावर महिला सबलीकरण आणि ग्रामीण विकासाच्या संदर्भात असंख्य प्रश्न राज्यसभेत मांडले. त्यानंतर nanded लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून लोकसभेची निवडणूक लढविली आणि भरघोस मतांनी त्या विजयी होऊन इसवी सन 1991 ते 96च्या काळात खासदार म्हणून लोकसभेचे सदस्य या नात्याने संसदेत nanded जिल्ह्याबरोबरच मराठवाड्याचे आणि महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व केले. या काळात मराठवाड्याचा शैक्षणिक विकास, विशेषतः बहुजन महिलांचे शिक्षण, स्वावलंबन, स्वसहायता गट, सहकारी संस्था तसेच ग्रामीण आरोग्य इत्यादी क्षेत्रात अनेक प्रश्न उपस्थित करून पाठपुरावा केला. इसवी सन 1998 ते 99 या कालखंडात hingoli लोकसभेची खासदार म्हणून प्रतिनिधित्व केले आणि महिला सबलीकरण, जलसंधारण तसेच शेतकऱ्यांच्या प्रश्नावर संसदेत आवाज उठविला. इसवी सन 1999मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून 2004 ते 2009 या कालावधीत hingoli लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून प्रतिनिधित्व केले. इसवी सन 2018मध्ये संयुक्त पुरोगामी आघाडी सरकार केंद्रात आले असता आणि मनमोहन सिंग देशाचे पंतप्रधान झाले, त्यावेळी मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळात माननीय सूर्यकांताताई पाटील यांचे कर्तृत्व आणि राजकारणातील अनुभव लक्षात घेऊन अखेर केंद्र सरकारमध्ये मंत्रिपदाची धुरा त्यांच्या खांद्यावर सोपविण्यात आली.
केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांना दिलेल्या खात्यांचा कारभार हा अतिशय पारदर्शकपणे आणि प्रभावीपणे हाताळला. संसदेत ग्रामीण विभागाचे वास्तव अधोरेखित करून त्यांनी सुरू केलेल्या योजना आणि सरकारची मदत सामान्य नागरिकापर्यंत पोहोचविली. त्याचबरोबर बहुजन समाजाच्या आर्थिक, शैक्षणिक विकासासाठी त्यांनी सहकारी संस्थांच्या माध्यमातून साखर कारखाना आणि शिक्षण संस्था स्थापन केल्या. खरे तर महाराष्ट्रातील साखर कारखाने हे राजकारणाचे प्रवेशद्वार मानले जातात, परंतु सूर्यकांताताई पाटील यांनी राजकारण बाजूला ठेवत हदगाव, हिमायतनगर यासारख्या भागात आणि दुर्लक्षित भागातील शेतकरी, शेतमजूर आर्थिक दुर्बल दृष्ट्या स्वयंपूर्ण झाला पाहिजे हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून हुतात्मा जयवंतराव पाटील सहकारी साखर कारखाना स्थापन केला. आपल्या वडिलांच्या नावाने स्थापन झालेल्या कारखान्यास त्यांनी आपले अपत्य मानले. हा कारखाना म्हणजे या भागातील शेतकऱ्यांचा जणू कामधेनूच होता. परंतु राजकारणी लोकांनी सूडबुद्धीने राजकारण करून या कारखान्यापासून मला दूर केले, माझ्याकडून कारखाना काढून घेतला, अशा स्पष्ट भावना सूर्यकांताताई यांनी आपल्या भाषणातून वेळोवेळी व्यक्त केले आहेत. माननीय सूर्यकांताताई पाटील यांचे शैक्षणिक कार्य देखील प्रेरणादायी आहे. ग्रामीण, मागास व आदिवासी भागातील गाव, वाडी, तांड्यावर दुर्लक्षित गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणाची सोय व्हावी म्हणून ताईसाहेबांनी मराठवाडा ग्रामीण शिक्षण संस्थेची स्थापना इसवी सन 1987मध्ये केली. या संस्थेच्या माध्यमातून हुतात्मा जयवंतराव पाटील कन्या शाळेची इसवी सन 1987मध्ये हिमायतनगर येथे सुरुवात केल्यानंतर ज्युनियर कॉलेज आणि वरिष्ठ महाविद्यालयाची स्थापना करून बहुजनांच्या मुलामुलींना प्राथमिक शाळेपासून ते उच्च शिक्षणापर्यंतची व्यवस्था केली. त्याचबरोबर हिमायतनगर तालुक्यातील खडकी, हदगाव तालुक्यातील वायफना बुद्रुक, kinwat तालुक्यातील दहली आणि कणकी या ठिकाणी शाळा स्थापन करून गोरगरिबांच्या व आदिवासींच्या मुलांना शिक्षणाची दारे खुली करून हजारो मुलांचे शिक्षिका होण्याची स्वप्न त्यांनी पूर्ण केले.
त्यांनी या शैक्षणिक संस्थाकडे उत्पन्नाचे साधनं म्हणून कधीच पाहिलेले नाही. या शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून आदरणीय ताईसाहेबांचे निस्वार्थपणे आदर्श आणि पवित्र शैक्षणिक कार्य अविरतपणे सुरू आहे. सूर्यकांताताई म्हणजे nandedच्याच नव्हे तर maharastraच्या भूमीला लाभलेले एक संवेदनशील अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हटले तरी कदापि वावगे ठरणार नाही. त्यांच्यातील सौजन्यशीलता, संवेदना आणि कृतिशीलपणा त्यामुळे त्या नेहमीच सर्वसामान्य जनतेच्या हृदयात राहिल्या आहेत. आजच्या सामाजिक आणि तरुण राजकीय नेतृत्व समोर सूर्यकांताताई म्हणजे एक आदर्श उदाहरण आहे. स्वच्छ, निर्मळ आणि निर्मोही राजकारण, तळागाळातील लोकांची अविरत सेवा आणि स्पष्ट धोरणात्मक दृष्टिकोन, तसेच सत्तेसाठी राजकारण आणि राजकारणासाठी सत्ता या धोरणाचा स्वतःला स्पर्श होऊ दिला नाही, तर राजकारणाचा वापर सत्तेसाठी न करता समाजहितासाठी कसे करता येईल याचे उदाहरण आजकालच्या राजकीय नेते मंडळी आणि तरुणासमोर निर्माण केलं आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.